सत्याचा विजय झालेला आहे आणि त्यामुळे त्याचा खऱ्या अर्थानं सध्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार एकनाथराव शिंदे आहे हे आता सिद्ध झालेलं आहे त्यामुळे मला वाटतं त्या निकालाचा आदर आता त्यांनी केला पाहिजे असं माझं त्यां त्यांना खरं म्हणजे अतिशय मित्रत्वचा सल्ला त्यांना द्यायचा आहे त्याच्यावरती काल शरद पवार म्हणाले की स्क्रिप्टेड निकाल होता हा तुम्ही तर लिहून दिला होता म्हणून त्यांनी बोलून दाखवलं असं शरद पवार म्हणाले तर विरोधकांचा कामच आरोप करायचं त्याच्यामध्ये काही नवीन काय निकाल त्यांच्या बाजून लागला असता तर त्यांचं स्वागत केलं असतं आता सत्याची सत्याची बाजू मान्य मुख्यमंत्र्यांच्या बाजूची होती तर त्यांना असं वाटतं की तो स्क्रिप्टेड निकाल आहे की एक स्क्रिप्ट लिहून दिलेली आहे मला वाटतं जनाधार ज्यांनी कमवलेला आहे ज्यांचे पक्ष संपलेले आहेत शिवसेना संपलेली आहे त्यांना आपले स्वतःचे आमदार ताब्यात त्यांना स्वतःच्या आमदारांच्या आमदारांना विश्वास आला नाही राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती त्यामुळे ज्यांनी आपल्या पक्षाचा